नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. समुद्र किनाऱ्यावर येणाऱ्या पर्यटकांकडून भरधाव वेगानं वाहने चालवणे व हुल्लडबाजी करणे असे प्रकार सुरूच असतात. रविवारी वसईच्या राजोडी समुद्र किनाऱ्यावर भरधाव कारचा भीषण अपघात झाला आहे. किनाऱ्यावर तयार केलेल्या चौथरा तोडून ही कार खाली कोसळली आहे. वसई पश्चिमेच्या भागात राजोडी समुद्र किनारा आहे. या किनाऱ्यावर मोठ्या संख्येने पर्यटक हे पर्यटनासाठी येत असतात. विशेषतः विकेंडला या किनाऱ्यावर पर्यटकांची मोठी गर्दी असते. परंतु काही समुद्र किनाऱ्यावर येणाऱ्या काही पर्यटकांमार्फत मद्यपान करून हुल्लडबाजी केली जात असते. या हुल्लडबाजीमुळे याचा फटका या ठिकाणी मौज मजा करणाऱ्या पर्यटकांना बसत असतो. तर काही पर्यटक हे थेट वाहने घेऊन समुद्र किनाऱ्यावर जात असतात, तर काही जण स्टंटबाजी सुद्धा करीत असतात. अशा प्रकारामुळे गाड्या समुद्रात अडकून पडल्याच्या व किनाऱ्यावर अपघात झाल्याच्या घटना घडल्या आहेत. तर काही वाहन चालक किनाऱ्यालगतच्या भागात उत्साहाच्या भरात वेगवान चालवीत असतात, त्यामुळे अपघाताच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. रविवारी सुद्धा अशाच प्रकारे भरधाव वेगानं जाणाऱ्या कारचा भीषण अपघात घडला. ही कार लावण्यात आलेल्या बॅरिगेट तोडून थेट खाली उलटली. यात वाहन चालक जखमी झाला असल्याचे सांगण्यात येत आहे. सद्यस्थितीत या घडलेल्या अपघाताची चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित होत आहे. या घडलेल्या घटनेनंतर पर्यटकांकडून ही प्रतिक्रिया उमटू लागली आहे. एखाद्याचा अतिउत्साहीपणा अन्य पर्यटकांच्या जीवावर बेतण्याची शक्यता आहे. जे स्टंटबाजी करून व बेदरकारपणे वाहने चालवीत असतील अशा वाहन चालकांवर प्रशासनाने नियंत्रण मिळवावे अशी मागणी करण्यात येत आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.